अर्थानं या ठिकाणी नियम सुरू झालेत आणि त्याच नियमांना अनुसरून या ठिकाणी ही स्पर्धा मात्र खेळली जाते आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील एक प्रतिष्ठेची स्पर्धा आज आपण जे एस एम कॉलेजच्या मैदानामध्ये अलिबाग कोळीवाडा आणि आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या संयुक्त विद्यमानं या
कोच कोच तयार आहेत का कोच? तीन मिनिटं झालेली आहेत कोच.
नयन पाटील.
चला कोच, चार मिनिटं झालेली आहेत.
वेळ खूप महत्त्वाची आहे. दिलेल्या वेळेमध्ये आपल्याला या ठिकाणी आपला गोविंदा पथक,
सर्व ओके का? ओके, हात दाखवा. ओके काय कोच? रेडी का? करू का? काउंट करू? ओके ओके काय? ओके, चला एक दोन आणि तीन.
पुढील गोविंदा पथक अलिबाग कोळीवाडा आपण तयार राहायचं आहे.
जरा सपोर्टला या, सपोर्टला इथे, इथे उभा आहे ना, इथे सपोर्टला आहे ना, कोणच नाहीये. अरे जरा या मित्रांनो, सपोर्टला या.
एक दोन तीन चार.
एक साहसी खेळ आहे मित्रांनो, एक शौर्याचा आणि धैर्याचा खेळ आहे. निश्चितपणे श्री दत्त गोविंदा पथक चेंढरे.
चला धन्यवाद आपण श्री दत्त गोविंदा पथक याचा धन्यवाद, आपण खूप चांगला प्रयत्न केलात. चला दुसरा गोविंदा पथक आतमध्ये यायचं, आपण बाहेर व्हायचंय प्लीज.
अलिबाग कोळीवाडा, आपण रेडी आहात का? अलिबाग.